नीलम गोऱ्हे निर्लज्ज, विकृत बाई, पक्षातून 4 वेळा आमदार पण जाताना घाण, राऊत भडकले आणि घेतला समाचार. अखिल भारतीय साहित्य संमेलनातून शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांना उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केले. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत एक पदासाठी 2 मर्सिडीज द्याव्या लागत होत्या, असं खळबळजनक विधान नीलम गोऱ्हे यांनी केल्यानंतर ठाकरे गटाकडून नीलम गोऱ्हे यांच्यावर एक संताप व्यक्त केला जातोय. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी सोमवारी पुन्हा नीलम गोऱ्हे यांच्यावर हल्लाबोल केलाय. नीलम गोऱ्हे निर्लज्ज आणि विकृत बाई असल्याचं वक्तव्य करत संजय राऊत यांनी चांगलाच घणाघात केला. दिल्लीतील मराठी साहित्य संमेलनात नीलम गोऱ्हेंनी उद्धव ठाकरेंवर केलेल्या आरोपांवरून राऊतांनी चांगला समाचार घेतल्याचं पाहायला मिळालं. नीलम गोऱ्हे 4 वेळा पक्षातर्फे आमदार झाल्यात, मात्र जाताना घाण करून गेल्या असं म्हणत राऊतांनी जिव्हारी लागणारी टीका नीलम गोऱ्हेंवर केलेली आहे. इतकंच नाही तर साहित्य संमेलनात झालेल्या चिखलफेकीला शरद पवारही जबाबदार असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं. संजय राऊत यांनी आरोप करताना असंही म्हटलंय की नीलम गोऱ्हे यांनी काल पत्रकारांना सांगितलं की मी महामंडळाला 50 लाख दिले, त्यानंतर माझा कार्यक्रम लावला, ते लोकांनी रेकॉर्ड केलंय. त्या लक्षवेधी लावण्यासाठी किती पैसे घेतात, प्रश्न विचारण्यासाठी किती पैसे घेतात, माझ्याकडे सर्व माहिती असल्याचाही दावा यावेळी राऊतांनी केला.
त्याच्यानंतर तुम्ही
निर्लज्ज बाई आहे, निर्लज्ज, नमक हराम हा शब्द कापायचा नाही. निर्लज्ज हा अनपार्लमेंटरी शब्द नाहीये. नमक हराम हा अनपार्लमेंटरी शब्द नाहीये. ते तुम्ही ते फुला बिला दाखवता ना, का बिग बिका म्हणता ते, एक लक्षात घ्या, साहित्य संमेलन आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. तिथे साहित्यविषयक, मराठी संस्कृती, मराठी भाषा, मराठी माणूस, हा विस्तार या संदर्भात चर्चा केली पाहिजे आणि चर्चा व्हायला पाहिजे. पण राजकीय चिखलफेक, महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांवर चिखल फेकण्यासाठी साहित्य संमेलन तुम्ही भरवलं का दिल्लीत, देशाच्या राजधानीत? काय हे जे साहित्य महामंडळ आहे, ज्यांच्याकडे जे खंडण्या घेऊन हे संमेलन भरवत आहेत, I repeat, साहित्य महामंडळ, मराठी साहित्य महामंडळ म्हणजे सरकारनं 2 कोटी रुपये दिले की त्यातले 25 लाख काढून घ्यायचे खंडणी म्हणून आणि संमेलन भरवायला परवानगी द्यायचं काम करतात. कार्यक्रम ठरवतात हे महामंडळ आणि आयोजक जे असतात हे सतरंजा उचलायला असतात. कार्यक्रम जे आहेत ना कार्यक्रम पत्रिकेवर, ते उषा तांबेंनी ठरवले, ज्यांचे पतिराज हे महाराष्ट्राचे PWD secretary होते, सगळ्यात भ्रष्ट खातं. हे मराठी भाषेवरती, राजकारणावरती कार्यक्रम ठरवणार. नीलम गोऱ्हे यांचं कालचं जे वक्तव्य आहे ही त्यांची विकृती आहे. त्यांनी काय विधान केलं वगैरे सोडून द्यावं. ज्या घरात तुम्ही खाल्लं त्यावेळा आमदार झालात उद्धव ठाकरे. मला आठवतंय बाळासाहेब ठाकरे म्हणाले, कोण बाई आणली तुम्ही पक्षामध्ये? सुरुवातीला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी प्रश्न केला, हे कुठलं ध्यान आणले पक्षात बाहेरचं आपल्याला शिव्या घालणार आयुष्यभर. तरी आता काही लोकांच्या मर्जी खातर त्या आल्या गेल्या, 4 वेळा आमदार झाल्या आणि जाताना ताटामध्ये घाण करून गेल्या.
Bureau report, SBN Marathi.